नमस्कार, हेमलता किचनमध्ये आज आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. थंडीला खूप कडाक्याची सुरुवात झालेली आहे आणि शरीराला ऊब देण्यासाठी, शरीराला ताकद देणारे असे हेल्दी आणि पौष्टिक मेथीचे लाडू बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता लाडू बनवण्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी पन्नास ग्रॅम अळीव घेतलेला आहे. इथे मी पन्नास ग्रॅम डिंक घेतलेला आहे. इथे पन्नास ग्रॅम मेथीदाणा घेतलेला आहे. तीनशे ग्राम तूप घेतलेलं आहे. शंभर ग्राम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दीडशे ग्राम खोबरं किसून घेतलेलं आहे. पाचशे ग्राम खजूर घेतलेले आहे. आपण मेथीच्या लाडूमध्ये खजूर घालणार आहोत. खजूरला असं बारीक बारीक काप करून घेतलेलं आहे. पंचवीस ग्राम अक्रोड घेतलेला आहे. पन्नास ग्रॅम बदाम घेतलेला आहे. पन्नास ग्राम काजू घेतलेला आहे. पन्नास ग्रॅम खारीक पावडर घेतलेलं आहे. पन्नास ग्रॅम गोडंबी घेतलेली आहे. गोडंबीच्या बिया आवर्जून लाडवामध्ये घातलं पाहिजे. गोडंबीच्या बियामध्ये कॅल्शियमची मात्रा भरपूर प्रमाणात असते, तर आवर्जून गोडंबीच्या बिया लाडवामध्ये घाला. पन्नास ग्रॅम सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. पन्नास ग्रॅम भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. पंचवीस ग्राम खसखस घेतलेला आहे. एक टेबलस्पून सुंठ पावडर घेतलेला आहे. दोन टेबलस्पून पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत नाही ते स्किप पण करू शकता. पंचवीस ग्राम बेदाणे म्हणजे किशमिश घेतलेला आहे. इथे मी सात आठ विलायचीचे दाणे काढून घेतलेले आहे. त्याने खूप छान लाडवाला स्वाद येतो. चला तर मग आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती जाड बुडाची कढई घ्यायची. कढई गरम झाल्यावरती आपण मेथीदाणे एकदम कमी गॅसवरती थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घेऊ आणि एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. आता आपल्याला मेथीदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. खूप पावडर पण नाही करायचं, असं रवाळसर थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं. वाटून घेतलेल्या मेथीच्या पावडरमध्ये चार टेबलस्पून तूप घालून पाच ते सहा तासासाठी आपल्याला भिजत घालून ठेवायचं आहे. आपल्याला दोन दिवस किंवा एक दिवस भिजत घालायची काहीही गरज नाही. असं मेथीच्या पावडरला छान फिरवून घ्यायचं आणि पाच ते सहा तासासाठी झाकून ठेवून द्यायचं. गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवायची आणि सर्वात आधी आपण खसखस भाजून घेणार आहोत. खसखस भाजायला काहीही वेळ लागत नाही, पटकन भाजून होते. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. खसखसचा कलर बदलला की एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आता दोन टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये बदाम घालून घ्यायचं.
बदाम मिनिटभर परतवून घेतल्यानंतर हलकासा त्याचा कलर बदलला की त्यामध्ये आपण काजू घालून घेणार आहोत. काजू आणि बदाम दोन मिनिट छान परतवून घ्यायचं. काजू आणि बदामचा हलकासा कलर बदलला की त्यामध्ये अक्रोड घालून घेऊ. संपूर्ण ड्रायफ्रूट्स आपल्याला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स जर चांगले तांबूस रंगावरती भाजून घेतले तर फ्रीजच्या बाहेर आरामशीर एक ते दोन महिने टिकते. आता गोडंबी भाजून घ्यायची आहे. गोडंबी आधीच भाजलेली असते, त्यामुळे गोडंबी भाजायला जास्त वेळ लागत नाही. सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया भाजून घ्यायच्या आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये असे छान टम्म फुगून आलेले आहेत बिया, म्हणजे खूप छान भाजून झालेले आहेत. त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. परत त्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं. पिस्ता आणि बेदाणे घालून दोन मिनिटभर परतवून घेऊ. थोडासा हलका कलर बदलला की त्यामध्ये अळीव घालून घ्यायचे आहे. अळीव घातल्यानंतर परत तीन ते चार मिनिट परतवून घेऊ. बेदाणे असे छान टम्म फुलले. एका प्लेटमध्ये सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्याच कढईला स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये खोबऱ्याचं किस भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं किस भाजायला जवळजवळ सहा ते सात मिनिट लागतात. थोडंसं खरपूस रंगावरती आल्यानंतर आपल्याला खोबऱ्याचं किस काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला खोबऱ्याचं किस भाजून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये तीन टेबलस्पून तूप घालून घ्यायचं आहे. तुपाला चांगलं कडक गरम होऊ द्यायचं आणि नंतर त्यामध्ये डिंक भाजून घ्यायचं आहे. डिंक भाजायला सहा ते सात मिनिट लागतात. लो टू मीडियम गॅसवरती डिंक भाजून घ्यायचं आहे. डिंकाला जर फास्ट गॅसमध्ये तळून घेतलं तर डिंक आतमधून शिजणार नाही, म्हणून डिंक भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आणि सतत फिरवत राहायचं. या पद्धतीने आपण डिंक पूर्ण भाजून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेला बाकीचा डिंक भाजून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपल्याला परत एक टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं आहे आणि खारीक पावडर भाजून घेऊ. भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटात भाजून होते. खारीक पावडर टाकणं ऑप्शनल आहे, कारण आपण याच्यामध्ये खजूर वापरल्यामुळे माझ्याकडे खारीक पावडर होता म्हणून मी घालत आहे. ह्या स्टेजवरती आपण खारीक पावडर काढून घेऊ एका प्लेटमध्ये. कढईमध्ये तीन टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ भाजायचं आहे. गव्हाचं पीठ भाजायला सात ते आठ मिनिट लागतात. एकदम लो टू मीडियम गॅसवरती गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून तूप टाकायचं.
आणि लो टू मीडियम गॅसवरती फिरवून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाला मस्त खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं. असं भाजून घेतल्याने लाडू खूप छान लागतात. तुम्ही पाहू शकता आपले सर्व जिन्नस खूप सुंदर असे खरपूस रंगावरती भाजून झालेले आहेत. आता आपण जे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं होतं ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊ आणि उरलेलं सर्व तूप कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला खजूर भाजून घ्यायचं आहे. खजूर भाजताना खूप असं घट्टसर भाजायचं नाही, फक्त नरम करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट लागतात खजूर भाजायला. मेथीच्या लाडवामध्ये खजूर टाकल्याने लाडूला खूप छान अशी चव येते आणि लाडू खूप हेल्दी आणि पौष्टिक बनतात. लाडू खाताना अजिबात कडू लागणार नाही, लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. आपल्याला खजूर बस एवढंच भाजून घ्यायचं आहे. आता मोठ्या परातीमध्ये जे आपण गव्हाचं पीठ काढलेलं होतं त्याच परातीमध्ये भाजलेला खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आणि हाताने असं बारीक करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किस हाताने पूर्ण असं चुरून घेतल्यानंतर एक टेबलस्पून आपल्याला सुंठ पावडर घालून घ्यायचा आहे आणि पूर्ण हाताने छान असं पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेतलेले होते ते सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण ज्या परातीमध्ये आपण गव्हाचं पीठ आणि खोबऱ्याचं किस टाकून घेतलेलं होतं त्याच परातीमध्ये हे वाटलेलं मिश्रण टाकून घेऊ. अशाच पद्धतीने उरलेले सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सर्व वाटून झालेले ड्रायफ्रूट्स परातीमध्ये काढून घेऊ. चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य थंडीमध्ये सुदृढ राहण्यासाठी मेथीचे लाडू तर बनवायलाच पाहिजे. डिंक, खसखस आणि जे विलायची काढून घेतलेले होते ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ आणि परातीमध्ये काढून घेऊ आणि संपूर्ण मिश्रण आपण चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेऊ. या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी आता आपल्याला मिक्सरमधून खजूर बारीक करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपण खजूर बारीक केलेला आहे. आता मिश्रणामध्ये टाकून हाताने सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. हाताने मिश्रण मिक्स केल्याने सर्व मिश्रण एकत्र होते. अशा पद्धतीने आपण पूर्ण मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आपण मेथी जे वाटून तुपामध्ये सहा ते सात तास भिजू घालून ठेवलेली होती ते अशी घट्टसर झालेली आहे. आता आपण हे मेथी भिजवलेली खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मेथी भाजायला सहा ते सात मिनिट सहा ते सात मिनिट लागतात. छान असं खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे मेथीला.
कोणी कोणी दुधामध्ये पण मेथी भिजवून ठेवतात, त्याच्याने लाडू जास्त दिवस टिकत नाही. आपल्याला मेथी तुपामध्येच भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे जर लाडू बनवून बाळंतीण बाईला दिले तर तिची तब्येत खूप छान आणि तंदुरुस्त राहते. आता आपण शेवटी शंभर ग्रॅम गूळ घालून घेणार आहोत. गुळाचा पाक करायचा नाही, आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. दोन टेबलस्पून पाणी घालून घ्यायचं आहे आणि फक्त गुळाला वितळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक करायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण गूळ वितळून घेतलेला आहे. गुळामध्ये छान मेथी पण शिजलेली आहे. अशा पद्धतीने शिजवून घेतलं तर लाडू अजिबात कडू होत नाही आणि खायला पण खूप रुचकर लागते. तर आपण जे गूळ वितळून घेतलेलं होतं ते मिश्रणावरती टाकून घेऊ आणि गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घेऊ. थंड झाल्यावरती हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. पण आपण आता इथे लाडू बांधू शकतो, पण मिक्सरवरती फिरवून घेतल्याने पूर्ण मिश्रण एकजीव होईल आणि लाडू खूप चांगले बनतील. म्हणून आपण हे सर्व मिश्रण परत एकदा फक्त प्लस मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. खूप फिरवायची गरज नाही. आपण लाडू थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवले आहेत. अशा पद्धतीने लाडू एकदा नक्की ट्राय करून बघा, अजिबात कडू होणार नाही आणि कोणाला कळणारसुद्धा नाही की आपण हे मेथीचे लाडू खात आहोत म्हणून. तर नक्की एकदा असे लाडू तुम्ही बनवून बघा. लाडूचं प्रमाण एवढं परफेक्ट झालं आहे की शेवटपर्यंतचा लाडू असाचा असेच वळता येईल, अजिबात कडक होणार नाही किंवा सुकणार नाही. तर नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा लाडू. माझी पद्धत तुम्हाला आवडली का नक्की सांगा. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. खूप खुसखुशीत, अजिबात कडू न होणारे लाडू आपण मेथीचे बनवलेले आहेत. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.